हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर पावसाचे दिवस आहे, सगळीकडे पाऊसच पाऊस आणि सुंदर असं वातावरण आहे. तर आज म्हटलं काहीतरी चमचमीत बनवूया. तर आज मी बनवणार आहे पावभाजी. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तर चला काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. इथे मी स्वच्छ धुवून सालं काढून बटाटा घेतला आहे, 2 बटाटे घेतले, ते फ्लावर आणि वाटाणे. इकडे कांदा, शिमला मिर्च आणि टोमॅटो घेतले. तर चला सुरुवात करूया. इकडे बघा, मी 2 ग्लास पाणी घेतलं आहे, त्याच्यात नमक टाकलं आहे. आपल्याला ह्या भाज्या कुकरमध्येच शिजवायच्या आहेत, छान छान शिजतात. तर इथे मी कॉलीफ्लॉवर, बटाटा आणि वाटाणे घ्यायचे. तुम्ही बीट आणि गाजर पण घेऊ शकता. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आहे. इथे मी कांदा चॉपरमध्ये चॉपर करून घेते, म्हणजे बारीक कापला जातो. तर हे बघा, मस्त बारीक कांदा झालेला आहे. त्यात आपण आता टोमॅटो आणि शिमला मिरची त्याच प्रकारे आपण बारीक करून घेऊया. तर हे बघा, इथे मी शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो असं बारीक करून घेतलंय. तर इथे आता आपल्या भाज्या चांगल्या शिजल्या आहेत. तर आता ह्या भाज्या आपण चांगल्या मॅश करून घ्यायच्या आहेत मॅशरच्या साहाय्याने. हे बघा, अशा एकजीव करायचे आहे. पाणी थोडं जास्त झालं आहे, काही हरकत नाही. हे पाणी पावभाजीत टाकल्यावर सगळं आपण सोक करून पावभाजी सोक करून घेते. हे बघा, असं घोटून घ्यायचं आहे सर्व. तर आता आपण पुढे सुरुवात करूया. तर इथे मी घेतली आहे कढाई. कढाईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही बटरही घालू शकता, पण मी 2 चमचे तेल आणि नंतर बटर पण घालणार आहे. पावभाजी विदाऊट बटरशिवाय चांगली लागत नाही, त्यामुळे बटर हे अवश्य घाला. तर मी इथे बघा थोडंसं बटरही घातलं आहे. आधी तेल घाला म्हणजे बटर जळणार नाही. इथे मी मोहरी आणि जिरं तडतडी येऊपर्यंत व्यवस्थित करून घेतलं आहे. जिरं मोहरी तडतडली, त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. हे बघा, हा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे.
कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे बटर आणि तेलात. त्यानंतर कांदा थोडा हलका तांबूस रंगाचा झाल्यावर आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर आपल्याला शिमला मिर्च टाकायची आहे. टोमॅटो टाकायचा नाही आहे आधी, नाहीतर भाजीला सगळं पाणी सुटतं आणि भाज्या व्यवस्थित शिजत नाही. नंतर टाकायचं आपल्याला टोमॅटो. तर हे बघा, आता सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि यामध्ये टाकायचे आता आपल्याला मसाले. तर इथे मी हळद घेतलं आहे, गरम मसाला, तिखट, लाल तिखट आणि पावभाजी मसाला. पावभाजी मसाला घ्यायलाच पाहिजे. तर हे मसाले आता आपण सगळ्यात टाकूयात मिश्रणामध्ये. हे बघा, सगळे मसाले टाकायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला जे एक्स्ट्राचं पावभाजीचं पाणी होतं ते ओतलं आहे मी इथे आणि थोडं भाजीला वाफू दिलं आहे. ह्याच्यामध्ये अजून मॅश केलेल्या शिजवलेल्या भाज्या मी टाकल्या नाही आहे, फक्त कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची टाकली. थोडं वाफून घ्यायचं आहे. आता बघा, चांगलं तेल सुटलं आहे. तर हे शिजवलेल्या भाज्या मी यात ओतून घेतलं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर सर्व शिजल्यानंतर मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा, किती मस्त दिसते आपली पावभाजी. हे बघा, आपली पावभाजी रेडी झाली आहे. आणि त्यात मी तर एका प्लेटमध्ये मी भाजी सर्व केली आहे. पावला मस्तपैकी बटर लावला आहे आणि भाजीतही बटर टाकलं आहे. तर ही बघू शकता भाजी किती छान झाली आहे. हे बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.